नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. दुपारपर्यंत काम आवरून घेतलं, नंतर माका जायचं होता पोखरणमध्ये, कारण आज होतो हरिनाम सप्ताहाचो चौथो दिवस. त्यानिमित्तानं काम आवरून घेतलं आणि आता निघालंय. तेवढ्यात म्हटलं गाडी धुवून घेऊया. चांगली चकाचकमध्ये गाडी धुवून घेतलंय. गाडी धुवून झाली तसं घराक निघालंय. घराक निघत असताना वाटेतच माका पाऊस भेटलो. पाऊस पण 15-20 मिनटं लागलो. त्यानंतर म्हटलं पाऊस कमी झाल्यावर आपण आता सुटाया. बॅग वगैरे भरलंय, चहा पिलंय आणि तयारी करून निघालंय. हरिनाम सप्ताहाच्या पाचव्या दिवशी रामनवमी उत्सव असता. अगदी दिमाख्यात साजरं करतात. सातही दिवस कीर्तन, हरिपाठ आणि नामस्मरण म्हणजे भजन असं चालू असता. या हरिनाम सप्ताहाक मी दरवर्षी जाऊन येते, कारण हे कार्यक्रम असे असतात ते आमच्या गावात बघू वगैरे मिळणार नाही किंवा अनुभव मिळणार नाही, त्याच्यामुळे मी जाते दरवर्षी तिकडे. मामाकडे जाऊन नंतर मंदिरात गेलो, तर मंदिरात गेल्यानंतर कीर्तन चालू होता. तिथे कीर्तन ऐकलं आणि नंतर मग तुमका आता दर्शन घडवूया. ही असं पालखी, ही असं तरंगकाठी आणि सप्त्यात जो घट बसवला जाता तो असं हे सप्त्यातलं घट. त्यानंतर आरतीची पण जोरात तयारी चालू होती. मंदिराची कळस किंवा इतर काय काय आणून ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या असा लिंगरवनाथ मंदिर. तुम्ही पण दर्शन घ्यावा आणि नक्कीच या मंदिराक भेट द्या. अतिशय सुंदर आणि मोठा भव्य दिव्य असा मंदिर बांधलेला असा. आरतीची व सप्त्याच्या सातव्या रात्रीची पण जय्यत तयारी चालू होती. त्यानंतर मग आता तुमका दाखवूया लिंगेश्वराचं मंदिर. ह्या असा लिंगेश्वराचं मंदिर. छानपैकी तुम्ही दर्शन घ्या. नवीनच बांधलेला असा. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर ठेवलेला असा. आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गावातील तरुण मंडळी ढोल ताशा वाजवतात ते. स्लॅबचा मंदिर असल्यामुळे आवाज घुमत होतो, काय क्लिअर ऐकू येत नव्हतो. पोखरण गावात गेल्या गेल्या मंदिराचं दर्शन वगैरे तुमका घडवलंय. तुम्ही पण या मंदिराक भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे लिंगरवनाथ मंदिर बघून तुम्ही मनतृप्त व्हाल. आजची व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जी व्हिडिओ आहे ती म्हणजे रामनवमी उत्सवाची. अतिशय सुंदर आणि दिमाख्यात रामनवमी उत्सव साजरा कसा केला जातो हे याची व्हिडिओ पण तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.